नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एस के मॅथ्स युट्यूब चॅनलवर. आपण इथे एक सिरीज चालू केलेली आहे जी की आपला फाउंडेशन किंवा पाया पक्क करणार आहे. पूर्ण मॅथमॅटिक्सचा पाया आपला इथे येऊन पक्का होणार आहे. आपण सध्या तर बेसिक्स चॅप्टर घेत आहोत, पण हळूहळू आपण ऍडव्हान्स लेवलवर पण जाऊ. जे चॅप्टर्स डायरेक्टली लिंक आहेत मॅथमॅटिक्सची, हे तर इनडायरेक्टली लिंक आहेत, याशिवाय तर पुढे काहीच आपलं चालणार नाही, आपलं कोणतंही पान हलणार नाही. पण ते जे डायरेक्टली लिंक आहेत, जे डायरेक्टली क्वेश्चन येतात ते कुठून येतात ते सर्व आपण पाहणार आहोत हळूहळू, जसं जसं आपण आपली सिरीज जसं जसं पुढे जाईल तसं. आपला आजचा कोट ऑफ the day आहे की concentrate all your thoughts upon the work in hand. म्हणजे आपले सर्व काही विचार हे याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा जे तुमच्या हातामध्ये जे कोणतं काम आहे. आपल्या हातामध्ये सध्या फक्त आणि फक्त आपली स्टडी, आपला अभ्यास आहे. आपल्याला सर्व काही विचार, आपले सर्व काही थॉट्स हे त्याच्यावर आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचे आहेत. आपल्याला जर कुठे समजा पाच दहा मिनिट जरी वेस्ट जात असतील तरी आपल्या डोक्यामध्ये असं टिकटिक व्हायला पाहिजे की वेळ जातोय, वेळ जातोय, वेळ जातोय, याशिवाय होणार नाही. वेळ आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. आपण काल संख्या पाहिली, त्याच्यामध्ये नॅचरल नंबर्स, होल नंबर्स म्हणजे नैसर्गिक संख्या, होल नंबर्स म्हणजे पूर्ण संख्या, इंटर इंटिजर्स म्हणजे पूर्णांक, रॅशनल नंबर्स परिमेय संख्या, इरॅशनल नंबर्स अपरिमेय संख्या. आज आपण पाहणार आहोत मूळ आणि संयुक्त संख्या. मूळ संख्या म्हणजे prime numbers, संयुक्त संख्या म्हणजे कंपोजिट नंबर्स. ते काय आहेत पाहू आपण. हा कोट ऑफ the day एक वेळा पहा, त्याच्यावर पण विचार करा थोडासा. हे पुसून घेतो मी आता. मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे काय आहे? त्याला इंग्लिशमध्ये prime numbers म्हणतात. Prime numbers. मूळ संख्या म्हणजे अशी संख्या ज्या संख्येला ती संख्या किंवा एक या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही. इथं घ्या तीन, तीनला भागणारी कोणती संख्या आहे का? एकतर एक आहे, नाहीतर तीन आहे. या दोन्ही व्यतिरिक्त या संख्येला दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जाणार नाही. पाच घ्या, पाचला एक किंवा पाच, एक तर ती संख्या किंवा मग एक, या दोन संख्येने या संख्येला भाग जाऊ शकतो, दुसरी कोणत्याही संख्येने भाग जाणार नाही. जसं की समजा इथं जर चार आहे तर या चारला जातो बघा, चारला दोनने भाग जातो, तर ही मूळ संख्या नाही, ही आहे आपली संयुक्त संख्या, कंपोजिट नंबर आहे. तर आपण मूळ संख्या पाहू कोणकोणत्या आहेत, एक ते शंभर पर्यंतच्या. या पाठ करण्याचा प्रयत्न करा.
Prime numbers one to hundred. एक ते शंभर पर्यंतचे prime numbers कोणते आहेत? दोन. एक ही अशी संख्या आहे जे मूळही नाही आणि संयुक्तही नाही, ना ती prime numbers आहे ना कंपोजिट नंबर्स आहे. Prime numbers चालू दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस, तेवीस, एकोणतीस, सदोतीस, एक्केचाळीस, बेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी नंतर एकोणनव्वद, सत्त्याण्णव. टोटल पंचवीस मूळ संख्या आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. या आपल्या टोटल पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ही संख्या या व्यतिरिक्त ज्या संख्या येतील, या पंचवीस संख्या सोडून जेवढ्या काही येतील त्या सर्व सर्व संयुक्त संख्या असतील, कंपोजिट नंबर्स असतील. मग त्याच्यामध्ये चार आली, सहा, आठ, दहा, बारा, चौदा ज्या काही असतील सर्व त्या कंपोजिट नंबर्स आहेत. एक ही अशी संख्या आहे एक, जी की प्राईम ही नाही, म्हणजे मूळही नाही आणि संयुक्तही नाही.
एक वेळा स्क्रीनशॉट घ्या याचा, या सर्व संख्यांचा. होईल तेवढं या पाठ करण्याचा प्रयत्न करा. पाठ नाही झाले तरी या लक्षामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. एखादी संख्या अशी असते जी बघून आपल्या लक्षामध्ये येते की हा हिला या संख्येला कोणतरी संख्येने भाग जातो किंवा नाही जातो. पण हे जस्ट एक चेहऱ्यासमोर तरी असायला पाहिजे दररोज, कारण क्वेश्चन असे विचारले जातात की सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे किंवा एक ते शंभर पर्यंतची सर्वात मोठी मूळ संख्या कोणती आहे. तर हे त्याच्यामुळे जर आपल्या समोर असेल तर आपल्याला सहज समजून जाईल. याचा तर स्क्रीनशॉट घेतलाच तुम्ही. तर आपण आता याच्यानंतरचा आपला टॉपिक असेल तो आपण एक एक जे महत्वाचे टॉपिक आहेत ते आपण हळूहळू आणत राहू. आता उद्या मी बघतो कोणता घ्यायचा आहे टॉपिक जे की परीक्षेशी रिलेटेड असेल. आपल्याला कमी वेळेमध्ये आपली ही बॅच संपवायची आहे, आपली सिरीज सगळी संपवायची आहे. म्हणजे आपण ऍडव्हान्स जे क्वेश्चन्स आहेत जे की एक्झाम्स मध्ये ऍक्च्युअली विचारले जातील त्याकडे वळू, ते क्वेश्चन्स आपण डेली सॉल्व्ह करू शकू. त्यासाठी आपण ही लवकर संपवण्याचा प्रयत्न करू किंवा मग लवकर संपवूनही फायदा नाही, कारण मग तुम्ही काय यासाठी त्याचं रेग्युलर रिव्हिजन करत राहा. कारण संपली म्हणजे याच्यावर रिव्हिजन करायचं नाही असं नाही. रिव्हिजन जसं जसं होईल तसं तसं आपल्याला कॅल्क्युलेशन सोपं होत राहील. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि अभ्यास चालू ठेवा, अभ्यास हा कधीही स्किप करू नका. समजा एखाद्या दिवशी जर खूप काही काम आहे किंवा मग काही असेल तर कमीत कमी अर्धा दिवस तरी द्यायचा प्रयत्न करा त्यासाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.